तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आणि मित्रांनो, आज तारीख आहे 1 ऑगस्ट. तर मंडळी, काही कारणास्तव आता मी चाललो आहे डेरवणला. पण डेरवणला जात असताना तुम्हाला मुंबई गोवा हायवेची सद्यच परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न करतोय. व्हिडिओ यासाठी बनवणार आहे कारण आता एक महिन्यानंतर गणपती उत्सव येणार आहे आपला गणेशोत्सव. तर बरेच जण गावाकडे येतील. तर मित्रांनो, येताना जरा खबरदारी घ्या, सावकाश या, कारण या रस्त्याची परिस्थिती काय आहे हे तुम्ही या व्हिडिओतून बघा. आणि त्याचबरोबर रत्नागिरीत देखील रस्त्याचं काम चालू आहे आणि हातखंबा ते साळवी स्टॉप या दरम्यानचा जो रस्ता आहे त्याचं रुंदीकरण चाललेलं आहे. आणि बघा, मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवीन. तर या मार्गावरती प्रवास करताना, ये जा करताना थोडी काळजी घ्या, सावकाश प्रवास करा. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया आता.
तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आपला प्रवास सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे प्रवासाला थेट रत्नागिरीतून डेरवणला जाण्यासाठी. आणि आता आपण आहोत खेडशीमध्ये. तुम्ही पाहू शकता या रस्त्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे. हातखंब्याहून रत्नागिरीकडे येणारा जो रस्ता आहे त्याचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे आणि त्यानिमित्ताने रस्त्याच्या साईडला खोदकाम केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. रस्ता देखील खराब दिसतोय, बघा खड्डे बघा. आणि चाललोय आता आपण हातखंब्याच्या दिशेने. आणि त्यानंतर इथे समोर पाहू शकता की केवढा भला मोठा डोंगर मधोमध फोडण्यात आलेला आहे. जे वळण आहे ते काढण्यासाठी आता इथे डोंगर फोडला गेला आहे. हा बघा, हा डोंगर फोडून स्टेटमध्ये रस्ता करण्याचा प्रयत्न दिसतोय. आणि मित्रांनो, डोंगर फोडला आहे आणि सुंदर अशी सकाळ, पावसाच्या रिमझिम धारा आणि निसर्गाचा आस्वाद घेत आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. तर चला मंडळी, आपण निघालो आता डेरवणला जायला. आता आपण आलोय पानवलमध्ये, पानवलच्या इथे आसपास आहोत. पानवल हे बघा, डायव्हर्शन लक्षात घ्या मित्रांनो. आणि इथे देखील तुम्ही पाहू शकता पुढे काम चालू आहे. हा बघा, JCB लावलेला आहे, JCBने काम चालू आहे इथे. आणि या साईडला पुढे आल्यानंतर थोडं एक लेन बऱ्यापैकी झालेली आहे, दुसऱ्या लेनचं काम चालू आहे. आणि ही सगळी दृश्य बघत आपला प्रवास सुरू आहे आणि मी तुम्हाला देखील दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढे आलोय, थोडंसं पुढे आलोय.
हे बघा, इथे पण खोदकामाचं काम चालू आहे. रस्ता खोदताय त्याच्यामुळे काही ठिकाणी अरुंद रस्ता आहे. वाहनं चालवताना तुम्ही काळजी घ्या, सावकाश या. आणि इकडे बघा, ही मोठमोठी मशीन्स लावलेली आहे, इंजिन मशिनरी लावलेली आहे, त्या बघा कशा आहेत. आणि हा JCB आहे, इथे माती भरण्याचं काम चालू आहे. आणि इकडे 2 लेन झालेले आहे, परंतु एकच लेन सध्या वाहतुकीसाठी आहे चालू. इकडे पण जोरदारपणे काम सुरू आहे. पुढे आल्यानंतर हे बघा केवढं मशीन आहे बघा. आणि आता आपण खऱ्या अर्थानं हातखंब्यावरून टर्न घेतलेला आहे. मुंबई गोवा हायवेचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. आता मित्रांनो, खऱ्या अर्थाने मी तुम्हाला या मुंबई गोवा हायवेची सद्य परिस्थिती काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी हे बघा, इथे देखील खड्ड्यांचं साम्राज्य आहे. आणि त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर इथे मात्र दोन्ही लेन झालेले आहेत आणि इथे तुम्ही चांगल्या पद्धतीने गाडी पळवू शकता, परंतु रस्ता चांगला आहे म्हणून मनावरचा ताबा सोडू नका, थोडासा ब्रेकवर पाय ठेवा. आणि त्यानंतर पुढे आलोय, थोडं पाहू शकता. हे बघा, इथे थोडासा रस्ता खचला, या पावसात चांगल्या पद्धतीने खचला इथे एका साईडला. आणि मित्रांनो, आता आपण चाललोय निवळीतून खाली उतरतोय बाव नदीच्या दिशेने. हे बघा, ही दरड इथे खाली आलेली आहे रस्त्यावरती. मित्रांनो, हा जो रस्ता करतायत त्यासाठी डोंगर पोखरले गेलेत दोन्ही बाजूने आणि दोन्ही बाजूने डोंगर पोखरल्यामुळे भुसभुशीत माती होऊन ती रस्त्यावरती पडण्याची देखील दाट शक्यता इथे पाहायला मिळते. मुंबई गोवा हायवेची सद्य परिस्थिती तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या हायवेसाठी अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे, अनेक आवाज उठवले गेले, परंतु अद्यापही या मुंबई गोवा हायवेची सद्य परिस्थिती काय सुधारताना दिसत नाही. हे बघा, इथे बघा, इथे दगडी फोडलेली आहेत एका बाजूला. काही ठिकाणी मित्रांनो अरुंद रस्ता आहे, तिथे तुम्ही सावधगिरीने गाडी चालवा, प्रवास करा. आणि हे एक वळण आहे, हे बघा, इथे काळजी घ्या, कारण इथे निवळीतून खाली उतरत असताना बावनदीच्या दिशेने हा जो रस्ता हा वळणा वळणाचा आहे. इथे थोडं काळजीपूर्वक गाडी चालवा. दिवसाचं आणि रात्रीची तर काळजी घ्या. आणि मित्रांनो, आता आपण पोचतोय बाव नदी या ठिकाणी आणि बाव नदीवरचा जो पूल आहे त्याची सद्य परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला दाखवतो. आपला प्रवास हा जुन्या पुलावरून होणार आहे, परंतु नवीन जो पूल चालू आहे त्याची परिस्थिती, सद्य परिस्थिती काय आहे हे तुम्ही बघा. बघा, आणि हा बघा पूल, बाव नदीचा नवीन होणारा पूल ज्याचं काम चालू आहे. लवकरच हा देखील पूल तयार होईल अशी आशा बाळगूया आणि मुंबई गोवा हायवेचा प्रवास जलद होईल. हे बघा बाव नदी, या नदीचं रौद्र रूप काही दिवसांपूर्वी मुसळधार पावसात पाहायला मिळालं होतं, परंतु आता थोडासा पाऊस ओसरला आहे. आणि आत्ता मित्रांनो हा पूल बघितला आहे, दाखवला आहे तुम्हाला. आणि त्यानंतर आता आपण टर्न घेतला इथून आणि चाललो आहे संगमेश्वरच्या दिशेने. आता मित्रांनो तुम्हाला पुढच्या रस्त्याची थोडीफार माहिती देतो, म्हणजे कसा रस्ता आहे. तर तुम्ही पाहू शकता एक लेंथ इथे पूर्ण केलेली आहे बघा, तर दुसरी लेंथ जी आहे ती तशीच आहे खडतर. आणि सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य असं कोकण आपलं बघत निसर्गाचा आनंद घेत आपला हा प्रवास आहे. पुन्हा एकदा मित्रांनो आपण एका पुलावरती आलो आहे आणि समोर मित्रांनो तुम्हाला दाखवू इच्छितो एक डोंगर आहे, तो दोन्ही साईडून फोडलेला आहे. हा बघा रस्त्याचं डायव्हर्शन दिलेलं आहे इथे. रस्ता बघा किती खड्डे आहेत. मित्रांनो प्रवास करत असताना रस्त्यावर दिलेली, समोर दिलेली डायव्हर्शन जे मार्गाचं तुम्हाला जे फलक आहे कुठून जायचं ते जरा लक्षात घ्या, कारण अचानक उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे अशी डायव्हर्शन जागोजागी दिलेली आहेत, ती लक्षात घ्या. हे बघा, हे बघा एक डायव्हर्शन उजवीकडून डावीकडे. याआधी आपण डावीकडून उजवीकडे आलो आणि आता उजवीकडून डावीकडे. तर आत्ता इकडे पुन्हा डावीकडून उजवीकडे बघा. तर हे मित्रांनो लक्षात घ्या, कारण कुठून कशी पण ही दिलेली आहेत कुठे पण. आता पुन्हा इथे डायव्हर्शन घेतलंय आणि चला मित्रांनो आपला प्रवास चालू झालाय पुन्हा पुढच्या दिशेने.
इथे एक लेन बऱ्यापैकी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण पोहोचलोय संगमेश्वर. तर मंडळी, आता आपण आलोय संगमेश्वरमध्ये आणि हा संगमेश्वरमधील पूल तुम्ही पाहू शकता. जुना पूल मधोमध आहे आणि दोन नवीन पूल साईटून होत आहेत. हे बघा, बस स्थानकाच्या पुढच्या बाजूला असलेला हा पूल आहे. संगमेश्वर बाजारपेठेतून पुढे आलात की त्यानंतर मित्रांनो आपण पुढे आलो आहे. बघा, रस्त्यांची अवस्था पाहू शकता तुम्ही, काय कशा पद्धतीची आहे. आणि आत्ता मित्रांनो, आत्ता आपण पोहोचणार आहोत ते थोड्याच वेळात संगमेश्वरमध्ये आहोत आपण. आणि आता रस्ते बघा, एकदम काय परिस्थिती आहे, रस्त्यांची परिस्थिती काय आहे हे मी तुम्हाला दाखवतोय, कारण तुमच्या माहितीसाठी. आणि त्यानंतर आपण शास्त्री नदी पुलावरती पोहोचलोय मित्रांनो, बघा. आणि याच पुलाच्या पुढच्या बाजून गणपतीपुळेला जाणारा एक शॉर्टकट मार्ग आहे, तिकडून तुम्ही गणपतीपुळ्याला येऊ शकता. तर ही आहेत मुंबई गोवा हायवेची
तर मंडळी नमस्कार. नुकताच आपण रत्नागिरी ते डेरवण असा प्रवास केला आणि काही कामानिमित्त गेलो होतो. तर हा प्रवास करत असताना रत्नागिरीतला रस्ता आणि मुंबई गोवा हायवे याची सद्य परिस्थिती काय आहे हे तुम्हाला म्हटलं दाखवावं, त्या दृष्टिकोनातून थोडं शूटआउट केलं. आणि मित्रांनो, रत्नागिरीत जर तुम्ही येत असाल तर हातखंबा ते मिऱ्या बंदर या दरम्यानचा जो रस्ता होणार आहे, चौपदरीकरण त्याचं चालू आहे, त्याच्यामुळे तिकडून हातखंब्यामध्ये देखील हातखंब्यातून आत येत असताना त्या रस्त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. जागोजागी खोदकाम चालू आहे. तर गाड्या चालवताना जरा काळजी घ्या, सावकाश प्रवास करा. आणि त्यानंतर मित्रांनो वळतोय मुंबई गोवा हायवेकडे. मुंबई गोवा हायवेबद्दल काय बोलायचं, कारण त्या हायवे संदर्भात अनेकांनी आंदोलनं केली, अनेकांनी आवाज उठवले, अनेक मोर्चे झाले, परंतु अद्यापही त्या रस्त्याला काही पूर्णत्व भेटत नाही. तर मला असं वाटतंय की सरकार बऱ्याच योजना काढतंय, तर मुंबई गोवा हायवे पूर्ण योजना अशी एक योजना काढावी आणि त्या योजनेतून या मुंबई गोवा हायवेची जी काही वेदना आहे ती कायमची मिटवून टाकावी असं मला वाटतंय. कारण मित्रांनो, प्रवास करत असताना निवळीत हातखंब्यातून आपला प्रवास सुरू झाला आणि तिथून प्रवास करत असताना असं मला पाहायला मिळालं की हायवेचं काम चालू आहे, पण काम करत असताना कामं बघा, इथे अर्धं काम केलं आहे, पुढे अर्धं काम केलं आहे, त्याच्या पुढे अर्धं काम केलं आहे, म्हणजे एका बाजूने एका लेंथमध्ये काम कुठे दिसत नाही, जागोजागी खोदकाम केलेलं आहे, एका बाजूने कोणत्याही प्रकारचं काम
झालेलं नाही. अर्धी लेन झाले तर अर्धी झालेली नाही, त्यानंतर एक साईड झाले तर दुसरी साईड झालेली नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आणि हे काम चालू आहे. आणि आता गणपती बाप्पा एक महिन्यानंतर येणार आहे, तुम्ही नक्कीच गावाला याल याची मला खात्रीच आहे आणि येणार आहे एवढं. पण मित्रांनो येताना म्हणजे हा प्रवास करत असताना मी डेरवणला गेलो, पण असुर्डे जे गाव आहे संगमेश्वरच्या पुढे, ते असुर्डेच्या गावापर्यंत जरा रस्ता हा आहे. तिथून थोडा पुढे गेलो ना, अगदी डेरवण, सावर्डे, चिपळूण इकडे रस्ता बऱ्यापैकी चौपदरी चांगल्या पद्धतीने झालेला आहे. पण हा जो मधला मार्ग आहे म्हणजे संगमेश्वर ते हातखंबा आणि तिकडे पुढे मला माहीत नाही, पण या मार्गावरती रस्त्याचं काम अद्यापही पूर्ण आहे, जागोजागी डायव्हर्शन आहे, ती लक्षात घ्या. आणि ह्या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन गावाला नक्की या गणपतीला तुमचं स्वागत असेल, पण प्रवास जपून करा. आणि व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. भेटू पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी.